नमस्कार मैत्रिणींनो. साफसफाई वयनी पुरी. 2 दिन चांगला थकवा काढ लेना. आते दिवाळीना बाजार, खरेदी, शॉपिंग. पण आठे बठाना पहिले 5 मिनिट, 10 मिनिट पहिले मागला 3 दिनमा बठा इस्त्रीना कपडा साटेल वतात. काम कामना मा ठेवाना राही घेतात. मग कपाट जोडे बठणू, कपाट जोडे बठणू तर हँगर सापडे नाही, कारण प्रत्येक हँगरले साडी. आणि खाली ड्रेस ठेवायला गऊ तर वरला ठेवायला जाऊ तर खाल्ला पडे. मग मनमा एक विचार उना, खरंच गरज शे का नवा साडीनी, नवा ड्रेसनी? पहिले ना असं होतं का? लेनच असं काही होतं का? काहीच नाही. मनी आजी सांगे, मनी सासू, मनी आजीनी सासू, दोन चोईसना कपडा लईये, दोन चोया दिवाळीले, दोन चोया आखाजीले. भाऊना घर गऊ का लुगडं, घरना दोन लुगडा, दोन चार घरमा वापराना, असं इतलंच आमनं कपडासना हेर आहे. तेसना बी दिन निंगीच ग्यात. मग हाई जो शॉपिंग, हाऊ जो दिवाळीना कपडासना बाजार, हाऊ जो विषय शे, थोडा विचार करासारखा शे. आजनी परिस्थितीमा कोणा बी कपाटना जोडे जा, कोणा बी धाकला पोऱ्यापासून तर धनला लोकेस लोक ठराविक कपडा राहतस, त्या परत परत काढतस, घालतस, धोतस, इस्त्री करीसन ठेवतस. अशा कितला तरी कपडा राहतस, त्यासले वरीसभर हात बी लागत नाही. साडीसना बी तसंच, ड्रेसेसना बी तसंच. आता तर casual, western, eastern, night, morning, travel असा न्यारा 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 गंजच प्रकार शेतस. लेवाले तर जाणं पडत नाही आते. मोबाईलवर दख, ऑर्डर कर, तो माणूस पिशी लेसन घरी जास. तर यानामुळे काय होई रायनं? प्रत्येक वेळे कपाट जोडे गऊत का एक प्रश्न पडस, आते मी काय घालू?
कपडा तर गंजच राहतस, त्याले काही सुमार नाही, मजा मजाना राहतस, तरी बी मनापा कपडाच नाहीत. हाऊ प्रश्न प्रत्येक बाईना, काही काही माणसे बी शेतस त्यानामा, पण प्रमाण कमी शे, बाईसनं जास्त शे. मनापा तर साडीच नाही, मनापा तर ह्या प्रोग्रामसाठी तशी लागी तशी साडीच नाही. म्हणीसन म्हणतं आपण बोलू यानावर थोडंसं. पेन नाही, पेपर नाही, काहीच नाही. हाई जे मला सुची रायनं ते मी बोली रायनो. तर विचार करासारखी गोट शे का नाही? कपडा लेवाले जोयजेत का नाही जोयजेत? पूर्वी जुनी लगननी पैठणी, भाऊना लगननी साडी, बहीणना लगननी साडी, सासूनी पहिली देल साडी, आजीनी साडी, मायनी साडी, या साडीसले कितलं महत्त्व राय. हाई मनी मायनी शे, हाई मनी आजीनी शे, असं हात पिराईसन प्रेम खालने शेत, परत ठी देत. जास्त धोयेत चोयेत बी ना, मजानी घडी करी, पिशीमा घाली, पेटीमा ठी दिनी. पण आते तो जिव्हाळा, ती माया, ती अटॅचमेंट नाही, नाही दिसस, कोठे नाही दिसस. वस्तूसमा नाही, कपडासमा नाही, नातासमा नाही, रोज रोजना वागामा नाही. तर मन म्हणणं शे, हाई दिवाळी आपण फराळनी थोडीफार करू, कारण आते डाएट, वजन, गोड या गोष्टीसनं बी थोडंसं बंधन ई जायेल शे, तर ते तर करवा. पण हाऊ जो शॉपिंग, कपडा, चपला, बुटे, वेगवेगळ्या ॲक्सेसरीज यानावर प्रत्येक माणूसनी विचार करायला जोयजे. माणूस कपडावर वळखाले पाहिजे का त्यांना कामवर वळखाले पाहिजे, का त्यांना बोलण्यावर वळखाले पाहिजे, का त्यांना स्वभावावर वळखाले पाहिजे? संवाद, विचारपूस, जाणीव, आपण जे बोलतस त्यांना मातली अटॅचमेंट, ते प्रेम, त्या शब्देसनी रचना, या बठ्ठ्या गोष्टी कितल्या मजाना महत्त्वाना शेतीस, हाई प्रत्येकनी समजाले जोयजे. समदी बाहेरली कोठली बी परिस्थिती देखा, तितली मजानी नाही शे, इतला आनंद साजरा करासारखी. कोठे पाऊस जास्ती पडेल शे, कोठे कमी पडेल शे, कोठे काही शे, कोठे काही नाही शे.
म्हणीसन प्रत्येकनी ज्याना त्याना परीखाल निसर्गानी जोपासना करत, माणशेसना नातासनी जोपासना करत, कोणले काय करायले जोयजे, कुठला नातासमा संवाद कराना जोयजे, कुठला नातासले देवाणघेवाणनी गरज शे, कुठला नातासले वेळ देवानी गरज शे, या बठा गोष्टीसले लक्ष ठेईसन हाई दिवाळी करा. असं वाटायला पाहिजे एकदा बठणूत का, मी हाई सालनी दिवाळी कशी करी, सुरुवातपासून शेवटपर्यंत. एक स्वतःले प्रश्न विचारा, त्यांना उत्तरे स्वतःना स्वतः शोधा. तो आनंद मिळस का? आपण काय कर त्यांना पुढला माणूस आनंदी व्हयना का? त्याले ते काही अटॅचमेंट वाटणी का? या बठ्या गोष्टीसना विचार करा आणि दिवाळी साजरी करा. मला वाटणं म्हणीसन मी बोलनू. यानावर तुमले काय वाटस मला नक्की कॉमेंट करीसन सांगा. आणि हाई दिवाळी नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी साजरी करा. बस इतलंच सांगणं शे मला. Thank you. शुभ दीपावली.